रसिक मित्र हो, नमस्कार. किशोर इंगळे यांच्या एका लेखाचं अभिवाचन मी करतोय. दिलाचा दिलरुबा मधुरहा. मी दत्ता सरदेशमुख. ऐकूया दिलाचा दिलरुबा मधुरहा. हास्य आणि सौंदर्य या तिच्या दोन जमेच्या बाजू. तिच्या हास्याच्या बाबतीत म्हणाल तर सुहास्य तुझे मनास मोही, आणि सौंदर्याचं म्हणाल तर मधुबालानंतर परमेश्वरानं केलेली सुंदरतेची मुक्त उधळण. ती आहे धकधक गर्ल माधुरी दीक्षित. माधुरी दीक्षितबद्दल लिहायचा विचार मनात आला, पण पाहिले न मी तुला, तू मला न पाहिले, त्यामुळं सौंदर्य, नृत्य, अभिनय यापैकी कुठून सुरुवात करावी ते सुचतच नव्हतं. शेवटी नृत्यापासून सुरुवात करायची ठरवलं. चाळ माझ्या पायात, पाय माझे तालात, नाचते मी तोऱ्यात मोरावाणी, या काव्यपंक्तीत चपखल बसणाऱ्या माधुरीचे पाय वयाच्या तिसऱ्या वर्षीच थिरकायला सुरुवात झाली आणि तिनं प्रकारही निवडला तो कथ्थक, सर्वात कठीण. ज्या वयात इतर मुली भावलाभावलीच्या खेळात रमतात त्या वयात ती कथ्थक शिकत होती. वयाच्या 8व्या वर्षापर्यंत तिचं नृत्याचं शिक्षण चालू होतं. ज्या गोष्टीमुळं माधुरी दीक्षितला मान, पैसा, प्रसिद्धी आणि प्रतिष्ठा मिळाली ती गोष्ट म्हणजे तिचा अभिनय. अभिनय हेच तिच्या चरितार्थाचं साधन नियतीनं तिच्यासाठी योजलेलं असल्यामुळं सूक्ष्मजीवशास्त्रात म्हणजे मायक्रोबायोलॉजी या विषयात रुची असूनसुद्धा चित्रपटांची मागणी वाढल्यानं माधुरी अभिनयाकडेच वळली. पण त्यामुळं एक झालं, ते म्हणजे सूक्ष्मजीवशास्त्राच्या अभ्यासात कीटकांचं जे विच्छेदन करावं लागलं असतं त्याऐवजी आपल्या अभिनय आणि मोहक अदांनी माधुरीनं रसिक चाहत्यांच्या हृदयांचं विच्छेदन उत्तम प्रकारे केलं. एक दिल के तुकडे हजार हुए, कोई यहाँ गिरा कोई वहाँ गिरा, असं. माधुरीचा पहिला चित्रपट होता 1984 मधला अबोध, पण तो फारसा चालला नाही. त्याचं नावही आपल्याला आठवत नाही. तिची त्यातली भूमिकासुद्धा टिपिकल दोन वेण्या घातलेल्या काकूबाईची होती. पण तिचा 4 वर्षांनी आलेला तेजाब हा चित्रपट तिच्या अभिनय कारकिर्दीला वळण देणारा आणि क्रांती करणारा ठरला. तिच्या अभिनयाच्या विमानानं उंचच उंच टेक ऑफ घेतला. त्यातल्या 1 2 3 या गाण्यातल्या ठुमक्यावर आणि तिच्या मोहिनीच्या भूमिकेवर रसिक प्रेक्षक अक्षरशः पागल झाले. या चित्रपटातल्या भूमिकेमुळं माधुरीला फिल्मफेअर पुरस्कारासाठी नामांकन मिळालं, पण पुरस्कार मात्र मिळाला नाही.
यानंतर माधुरीचे बरेच चित्रपट प्रदर्शित झाले. त्यामध्ये दिल, दयावान, साजन, राम लखन, सैलाब, बेटा, पुकार, लज्जा, देवदास, प्रेमग्रंथ, खलनायक, हम आपके है कौन, अंजाम, राजा, याराना, दिल तो पागल है वगैरे वगैरे आणखी बरेच काही असतील. तर यापैकी एक चित्रपट जरा वेगळ्या कारणानं चर्चेला गेला, नायक विनोद खन्नाबरोबरच्या तिच्या चुंबन दृश्यामुळं. तो चित्रपट म्हणजे दयावान. दयावानमध्ये माधुरी विनोद खन्नाच्या बाबतीत इतकी दयावान का झाली हे तिलाच माहिती. तर श्रोते हो, हा अपवाद वगळता तिचे इतर चित्रपट अभिनय, भाव आणि त्यातल्या गाण्यांमुळं गाजले, जे रसिकांनी अक्षरशः डोक्यावर घेतले. माधुरी मुझे नींद ना आए चैन ना आए आणि हम प्यार करने वाले दिलमधली ही गाणी या गाण्यात स्वप्नाळू वाटते. बहुत प्यार करते है आणि तू शायर है साजनमधली गाणी या गाण्यांमध्ये बोटांच्या चुटकी आणि विशिष्ट हावभावानी एक वेगळीच अदा अदा करते. माई न माई आणि दीदी तेरा देवर दिवाना, हम आपके है कौन या गाण्यांमधून सोज्वळपणा आणि खट्याळपणा ते दाखवते. हमको आजकल है सैलाब आणि धक धक करने लगा बेटामधलं हे गाणं यात माधुरीचं शृंगारिक रूप जाणवतं. यारानामधलं मेरा पिया घर आया हो रामजी यामधून ती कमरेच्या मोहक ठुमक्यांद्वारे रसिकांचं मनोरंजन करते. तर अखियाँ मिलाऊं कभी अखियाँ चुराऊं, नजरे मिली दिल धडका राजा चित्रपटातलं हे गाणं आणि सारी सारी रात जगाता है यही दिल तो पागल है या गाण्यांमधून माधुरीचा अल्लडपणा दिसतो. माधुरीची देवदासमधलं मार डाला आणि लज्जामधलं बडी मुश्किल बाबा बडी मुश्किल ही गाणी नृत्याची श्रेष्ठता दर्शवणारी आणि निव्वळ लाजवाब आहेत. माधुरीचा शेवटचा चित्रपट होता 2018चा बकेट लिस्ट. दिल आणि बेटा या दोन चित्रपटांसाठी माधुरीला फिल्मफेअर पुरस्कार मिळाले. भारत सरकारनं तिला 2008मध्ये पद्मश्री या नागरी पुरस्कारानं सन्मानित केलं. 17 ऑक्टोबर 1999 या दिवशी कुमारी माधुरी शंकर दीक्षित ही सौभाग्यवती माधुरी श्रीराम नेने झाली. आणि रसिकांनी पुन्हा एकदा एक दिल के टुकड़े हजार हुए, कोई यहाँ गिरा कोई वहाँ गिरा याचा अनुभव घेतला. बाई एकदम साता समुद्रापार गेल्या, कारण त्यांचे आहो म्हणजे श्रीराम नेने हे अमेरिकेत कार्डिओव्हास्क्युलर सर्जन होते.
एका तपाच्या वास्तव्यानंतर त्या सपती भारतात कायमच्या परतल्या आणि युनिसेफ या सामाजिक संस्थेबरोबरच बालमजूर आणि त्यांचे हक्क यासंबंधीच्या सामाजिक कार्यात गुंतल्या. 1950च्या दशकातल्या सौंदर्याचं मापदंड असलेल्या मधुबालाच्या हास्य आणि सौंदर्याशी तुलना करण्यात येत असलेली आणि ती पाहताच बाला कलिजा खलास झाला या शब्दांना तंतोतंत न्याय देणारी माधुरी आजही तरुणाईचा आदर्श आहे, आयकॉन आहे. तिची लोकप्रियता, पेहराव आजही सरस आहे. आजही तिला फिल्म इंडस्ट्रीत माधुरी मॅम असं आदरानं संबोधतात. धकधक गर्ल, लेडी अमिताभ, गजगामिनी ही विशेषणं असलेली लाखो दिलांची धडकन, दिलाचा दिलरुबा मधुरहा असलेल्या माधुरीनं 15 मे 2025ला वयाच्या 59व्या वर्षात पदार्पण केलं आहे. मी क्षमा याच्यासाठी मागतो की स्त्रिया खरं वय लपवतात असं म्हणतात, म्हणून क्षमा मागतो. माधुरीला आयुष्याच्या शतकपूर्तीसाठी शुभेच्छा देताना तिच्या बाबतीत एवढंच म्हणतो, वो मोहब्बत की उम्र पूछ बैठे, वो मोहब्बत की उम्र पूछ बैठे, हमने भी कह दिया कि इश्क अभी जवां है, हमने भी कह दिया कि इश्क अभी जवां है. मित्र हो, आत्ताच आपण दिलाचा दिलरुबा मधुरहा या ज्येष्ठ अभिनेत्री माधुरी दीक्षित यांची सिनेसृष्टीतली यशस्वी कारकीर्द उलगडून दाखवणाऱ्या लेखाचं अभिवाचन ऐकलं. लेखक किशोर इंगळे, त्यांचा मोबाईल क्रमांक 8888720868. अभिवाचक दत्ता सरदेशमुख, 8329730186.